डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉइड, पीसीओडी या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव तेहतीस अठ्याहत्तर छत्तीस. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. लाडक्या बहीण योजनेच्या लाभासह मानधन वाढ मिळावी याकरता अंगणवाडी कर्मचारी महिलांनी येवला तहसील कार्यालयावर थाळीनाद मोर्चा काढला होता. आगामी विधानसभा मतदानावर बहिष्काराचाही इशारा यावेळी देण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी महिला कर्मचारी यांना सामावून घ्यावे, महिला कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये वेतन मिळावे, वीस लाख रुपयांचा विमा संरक्षण मिळावे, इतर केडर्सप्रमाणे युनिफॉर्म लागू करावा, शासन नियमाप्रमाणे शासकीय सेम सेवेत सामावून घ्यावे, कार्यरत असलेल्या कुठल्याही स्वयंपाकी किंवा मदतनीस यांना विनाकारण कामावून कमी करू नये, अशा विविध मागण्यांसाठी नाशिकच्या येवला येथे महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी यांचा राज्यव्यापी महिलांचा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येनं महिला कर्मचारी या मोर्चात सहभागी झाल्या. त्यांनी थाळीनाद करत सरकारविरोधात घोषणा दिल्या. तर मोर्चा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयाजवळ आल्यानंतर कार्यालयातील सचिवांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी यानंतर हा मोर्चा विंचूर चौफुली मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. या प्रसंगी आयोजकांनी मागण्या मान्य न झाल्यास आगामी विधानसभेच्या मतदानावर बहिष्काराचा इशारा दिला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
शालेय पोषण शालेय पोषण आहार आम्ही दोन हजार तीन पासून करतो, पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्याला सांगितलं. आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते मग पंच पंकज आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो. पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारनी, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो आम्ही सहाशे रुपयापासून केलो, आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपऱ्यातली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो माहितीये का. आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तर तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जो भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या त्याच्या जिरा जिरा आंदोलन होते ते आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. पंधरा हजार आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे. आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठे बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा, आणि तुम्हाला पंधरा हजार रुपये, तुम्हाला अडीच हजार रुपये येतं मानधन, तुम्हाला हे मिळणार नाही, पगार मिळणार नाही.
हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही, पण कशी नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आमची जी आम्ही जे आम्ही जे काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाया भांडे घासायला जातात, हजार हजार दोन दोन हजार रुपये महिना आणतात आणि आम्ही काय करतो, पंधराशे रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं, आम्ही सगळ्या पंकजाताई मुंडे पैठणला आले त्यांना पण नियोजन दिलं, पण आमचं कोणीच काही करीत नाही. पण शिंदे सरकारने देवेंद्र फडणवीस एवढा आमचा सगळ्यांनी विचार करावा, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांना हात जोडून सांगते. पण आम्ही जिथं जिथं मोर्चा
तालुक्यामध्ये राज्यव्यापी मोर्चा गेल्या वीस वर्षापासून शालेय पोषण आहाराच्या महिला काम करतात आणि त्या चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे काम करतात. आणि त्या चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे जर बघितलं तर आज महागाई मोठ्या प्रमाणात आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या बाबतीमध्ये एक हजार रुपये पगाराची वाढ केली, पण आमची मागणी पंधरा हजाराची आणि पंधरा हजाराची मागणी अजून अद्याप आमची पूर्ण झालेली नाही. आज तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची बाजू जर बघितली तर शाळेवरती त्यांना टॉयलेट साफ करावं लागतं, गाव पातळीवरती त्यांच्यावरती चोरीचे आरोप केले जातात. म्हणून आज आम्ही हा राज्य शासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे की राज्य शासनाकडे मागणी आणि राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेकडे मागणी की या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना तातडीने पंधरा हजार रुपये हे वेतन मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि वीस लाखाचा विमा संरक्षण दिला पाहिजे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये जी आलेली आहे आणि ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना येत असताना मुख्यमंत्र्यांना आमचं एक आव्हान आहे की शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना हे पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे, कारण ह्या एक या महिलाच आहेत आणि ह्या महिला जर आपण बघितला समाजामध्ये चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे काम करतात, म्हणजे समाजामध्ये अतिशय लज्जास्पद काम करतात. म्हणून पहिलं प्राधान्य मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये शालेय पोषण आहाराच्या महिलांना मिळालं पाहिजे. त्यांना कुठेही कागदपत्राची अटी शर्ती लागू झाल्या नाही पाहिजे, डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपये आले पाहिजे होते. आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.